नमस्कार, मी राम हादगे, माजी शिक्षण सभापती, सातारा नगर परिषद. आज या ठिकाणी जागरूक देवस्थान खंडेराया आज सोमवती अमावस्येच्या निमित्तानं या ठिकाणी खंडेरायाच्या सकाळी आज सकाळी खंडेरायाच्या सर्व अम, देवांचं, मंदिरातील देवांचं अभंग स्नान संगममाहुली येथे करण्यात आलं. त्याच्यानंतर पोवे नाक्यावरून अ, मंदिरापर्यंत पेठेतील नागरिकांच्या वत- समवेत या ठिकाणी मोठी अ, यात्रा, रथयात्रा काढण्यात आली. त्याच्यामध्ये घोडे, रथ, झांज पथक, भंडारा याचा अ, निनादात या ठिकाणी खंडेरायाचे पालखी आणण्यात आली. तसेच या ठिकाणी गेली पंधरा वर्ष हा भंडारा उत्सव साजरा केला जातो. तिथे बारा ते तेरा हजार, बारा ते पंधरा हजारापर्यंत आता दिव दिवसेंदिवस इथे संख्या वाढत चालली आहे. सकाळी बारा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा भंडारा उत्सव चालू असतो. त्यामध्ये हे जागरूक देवस्थान इतकं आहे की याची ख्याती, याला बोललेला नवस हा नेहमी म्हणजे नवस पूर्ण होतो. त्यामुळं इथं भक्तगणांचं ह्या अ, खंडेरायावर खंडेरायावर मोठी श्रद्धा आहे. याचा नुकत्याच आम्ही गेल्या वेळेला अ, मंदिराचं भूमिपूजन केलं आहे. हे अठराशे बावन्नला बेचाळीसला स्थापन झालेलं मंदिर आता जवळजवळ एकशे पंच्याऐंशी वर्ष या मंदिराचं म्हणजे जुनं मंदिर आहे. त्याचा जीर्णोद्धार आम्ही गेल्या वर्षी गेल्या वर्षीपासून प्रारंभ केलेला आहे. पुढच्या वर्षामध्ये म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये त्या मंदिराचा मोठा जीर्णोद्धार केला जाणार आहे अ, सर्व भाविकांच्या भक्तांच्या मदतीने.
हा, मी रवींद्र पवार, इथलाच राह रहिवासी असून आमच्या ह्या मंदिराचा तीन पे तीन चार पिढ्यापासून मंदिराचं एक आहे, जागृत देवस्थान आहे. एकूण अठराशे पंचेचाळीसपासून हे मंदिर आहे. त्याची मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात येणार आहे. त्यामुळे सर्वांचे सहकार्य लागते. लायन हार्ट ग्रुप, पवार सब कंपनी आणि स- समस्त प- आमच्या वॉर्डमधील नागरिकांच्या सहकार्यामुळे एवढा मोठा भ- भंडारा केला जातो. त्यामुळे हे देवाचे खाते सगळे ज- सातारा जिल्ह्यात अ, प्रसिद्ध झालेले आहेत.
भाविकांचा प्रतिसाद वाढतोय, काय सांगाल याबद्दल?
आणि बा आता दिवसेंदिवस भाविक वाढत चाललेले आहेत. पहिल्या तर सुरुवातीला कमी होत आहे, एक पाच सहा हजार जे- मा- भंडाऱ्याची माणसं जेवण करून जात होती. आता तो आकडा पंधरापर्यंत गेलेला आहे. दिवसेंदिवस ब- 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 खंडेरायाच्या कृपेने सगळी ब- ब- वाढत आहे, भक्तजन वाढत आहे, भक्तजन सगळे हाताने मदत मदत करत आहेत. त्यामुळे आम्हाला पण उत्साह येतो आणि आम्ही पण मोठ्या उत्साहाने जोमानं भंडारा साजरा करतो.